मी शिरीष बाबुराव जंगम. सातारा शहरामधील जे क्रांतिसिंह नाना पाटील रुग्णालय आहे, तर त्यामध्ये विविध अडचणी आणि प्रश्न आहेत. त्यापैकी कर्णबधीर रुग्ण जे आहेत त्यांना कानाची यंत्र वेळेवर मिळत नाहीत. गेले 6 महिने त्यांना ही यंत्र मिळाले नाहीत कानाची आणि त्यासाठी निवेदन देण्यासाठी आम्ही आज सिव्हिल हॉस्पिटल सातारा इथे गेलो होतो. त्यांना निवेदन दिलं आहे आणि सातारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं आहे. तर प्रश्न असा आहे की जे कर्णबधीर लोक आहेत, सातारा जिल्ह्यात पूर्ण जिल्ह्यातले ग्रामीण भागातले लोक येतात उपचारासाठी, पण त्यांना ह्या ह्या रुग्णांना जे मशीन पाहिजे आहे ते द्यायसाठी तिथले लोक सांगतात की आज आलेलं नाही, उद्या आलेलं नाही, नंतर या. आणि ही लोकं लांब लांबून येतात, त्यांना खर्च येतो STला म्हणायला जाण्या येण्याचा आणि हा वारंवार खर्च होतो ग्रामीण लोकांचा. ही लोकं गरीब आहेत, यांना काय जास्त दुसरा काय उद्योग नसतो इन्कमचा आणि ह्यांची पिळवणूकच ही एक प्रकारे आर्थिक पिळवणूक आहे, मानसिक पिळवणूक आहे. तर ही बंद व्हावी आणि त्यांना वेळेवर ही यंत्र उपलब्ध करून द्यावीत अशी मागणी करण्यासाठी आम्ही सातारा शहरातली जिल्ह्यातले संघटनांचे प्रतिनिधी गेलो होतो. यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस, त्यानंतर OBC संघटना, शहीद भगतसिंग कृती समिती, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष अशा विविध संघटनांचे प्रतिनिधी आम्ही त्या ठिकाणी गेलो होतो. कलेक्टर साहेबांना त्यांच्या कार्यालयात निवेदन दिलेलं आहे आणि सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सुद्धा निवेदन दिलेलं आहे. तर हा प्रश्न लवकरात लवकर सोडवावा, न सोडवल्यास लोकशाही मार्गाने आंदोलन केलं जाईल असा आम्ही इशारा दिलेला आहे. धन्यवाद.
या संदर्भात सिव्हिल सर्जनना काय भेट घेतली?
त्यांनी सांगितलं आहे की आम्हाला फंड मिळत नाहीत, फंड उपलब्ध नाहीत. हे जे काही वेगवेगळे सरकारच्या योजना आहेत त्यासाठी फंड मिळत नाही, त्यामुळे आम्ही त्या पूर्ण करू शकत नाही. तर हे फंड उपलब्ध करून सरकारनं द्यावेत आणि ही जी हेळसांड होती गरीब लोकांची ती टाळावी, हे आमचं असं मागणं आहे.
असं वाटत नाही की लाडक्या बहीण योजनेत अनेक योजना राबवल्या आहेत.
याच्यामध्ये सरकारची जी धोरणं आहेत ना की पैसा जो आहे तो आपण कुठं टाकावा, हे जे काय बजेट असते त्याच्यामध्ये आता त्यांनी ते लाडकी बहीण योजना केली. लाडक्या बहीण योजनेबद्दल आमचं काही म्हणणं नाही, पण एका योजनेतले पैसे घ्यायचे आणि दुसऱ्या योजनेत टाकायचे, याच्या बातम्या पेपरला सुद्धा आलेल्या आहेत. आणि आजच्या एका पेपरला आलं होतं की काही चांदीच्या थाळीत आमदार खासदार जेवणार का जेवले, म्हणजे हा वायफळ खर्च आहे. जेव्हा शेतकरी हातावर भाकरी घेऊन खातो शेतामध्ये बसून एखाद्या झाडाखाली, पावसामध्ये, उन्हामध्ये, त्यावेळेस यांना चांदीच्या थाळीत जेवण दिलं जातं. हा वायफळ खर्च आहे. हा खर्च त्यांनी या अशा गरीब रुग्णांसाठी वापरावा अशी आमची मागणी आहे.
तुमचं नाव काय?
शिरीष जंगम.